आहे. आमचं शुभम महाराजांचं बोलणं चालू असायचं, पण आता आलो आणि मंदिर पाहिलं, एवढं सुंदर मंदिर आहे. वा वा महाराज, सत्य संकल्पाचा दाता नारायण आहे की नाही. एकटी मुंगी मोठा साखरेचा खडी साखरेचा दाणा घेऊन गेल्याशिवाय राहत नाही, पण एकटी नेऊ शकत नाही, तिला जोड पाहिजे. एकट्याचा नोवे खेळ म्हणून मेळ जमविला. आणि खरं तर राजकीय नेते आपल्या परिसरातले चांगले आहेत, भाऊंचंही त्या ठिकाणी योगदान चांगलं असतं प्रत्येक गोष्टीला. मंदिर असू द्या, वारकरी भवन असू द्या, वारकऱ्यांसाठी चांगलं त्या ठिकाणी कार्य त्यांचं असतं. म्हणून असे नेते जर प्राप्त झाले तर माणूस कोणत्याही गोष्टीला त्या ठिकाणी सामोरे जात असतोय. म्हणून एक वेळेस संपूर्ण ग्रामस्थ मंडळ स्वतः दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. शुभम महाराजांच्या संपर्काच्या द्वारा इथपर्यंत आलो. पुनश्च एक वेळेस सर्व गुणीजन मंडळ तुम्हाला सर्वांना वंदन करतो. वा वा, क्या बात आहे. पुढच्या वर्षाचे महाप्रसादाचे अन्नदाते सुभाष नारायण पाटील. वा वा, टाळ्या वाजवा, क्या बात आहे. जय हो. वा वा, नारळ घेऊन द्या त्यांना.
हा चला त्यांना नारळ द्या.
या, कोणी नारळ घेऊन द्या.
चला
या, बोलणार कोणी?
एक बोलणार याला.
या.
आता माझ्या गप्पा असा.
साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या खामखेडा नगरीत अखिल कोट सकल ब्रह्मांडाचा नायक अव्यक्त निराकार पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाने, महिला मातांच्या सहभागाने, तरुण मंडळींच्या सहकार्याने, बालगोपालांच्या उत्साहाने, तसेच नंदुरबार जिल्ह्याचं वैभव हरिभक्त पारायण खामखेडा गावाचे अविभाज्य भाग शुभमजी महाराज मंदानेकर यांच्या सखोल नियोजनातून गेली सदोतीस वर्ष गुण्या गोविंदाने चालत आलेला अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह सोहळा याची देही याची डोळा पाहण्यास ऐकण्यास आलेल्या उपस्थित सर्व मायबाप भाग्यवंतांना रामकृष्ण हरी. बोला रामकृष्ण हरी. तरी आपल्या सप्ताहासाठी जे उपस्थित होते त्यांना सर्वांना रामकृष्ण हरी. आणि आता सत्कार अतिथी देवो भव या आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे मी आपला जास्त वेळ घेणार नाही आणि लगेचच सत्कार समारंभाकडे वळतो. ज्यांनी आपल्याला गोकुळाचा सुखाचा परमोच्च आनंद गेला दीड तास झाले जे आपल्याला घेऊन गेले होते त्या गोकुळात, असे आजचे काल्याचे कीर्तनकार हरिभक्त परायण पांडुरंग महाराज मालपूरकर यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो. या वर्षाचे महाप्रसादाचे मानकरी आदरणीय काकासो शेखर नवल पाटील.
जोरदार टाळ्यांचा स्वागत करूया. एका जणाने पंगत द्यायची सप्ताहाला याचा जो सुरुवात आहे, सुरुवात महत्वाची प्रत्येक गोष्टीमध्ये आणि शेखर महाराज काकांनी ती केलेलं आहे.
पुंडलिकावरदेव हरिठोल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तसेच पुढच्या वर्षी जो महाप्रसाद घेतलेला आहे त्या महाप्रसादाचे मानकरी आदरणीय हरिभक्त परायण श्री सुभाष नारायण पाटील यांनी नारळ घेण्यासाठी यायचं आहे. आजचे कीर्तनकार आदरणीय पांडुरंग महाराज यांनी त्यांना नारळ द्यावे
पुंडलिकावरदेव हरिठोल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
बद्दल त्यांनी स्वीकारलेलं आहे, तरी त्यांचा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावे. उपस्थित आदरणीय हरिभक्त परायण पण जिल्हा परिषद सदस्य श्री प्रताप भाऊ पाटील यांचा सत्कार करण्यासाठी मी गावाचे पोलीस पाटील हरिभक्त परायण जिजाबराव पाटील यांना आमंत्रित करतो.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो कीर्तनात ज्यांचा आवाज ऐकावा आणि ऐकतच राहावा असं वाटतं असे भजन सम्राट स्वरगंधर्व आदरणीय हरिभक्त परायण रोहिदास महाराज निंबोरा यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री भूषण सुरेश पाटील.
पुंडलिकावरदेव हरिठोल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आपला सप्ताह मोठ्या गुण्या गोविंदाने साजरे होण्यासाठी जे आपल्या गावावर नितांत प्रेम करता आणि मी त्यांना आपल्या गावाचा एक अविभाज्य भागच समजतो असे नंदुरबार जिल्ह्याचं वैभव महाराष्ट्र भूषण हरिभक्त परायण परमस्नेही परम आदरणीय शुभमजी महाराज मंदानेकर यांचा सत्कार करण्यासाठी मी भूषण सुरेश पाटील यांना आमंत्रित करतो. यापुढील सर्व सत्कार गावाच्या वतीने श्री भूषण सुरेश पाटील यांनीच करावा, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. ये जा ये.
पुंडलिकावरदेव वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो जे कीर्तनात गायन करून सप्तसुरांना आपल्या तळहाताच्या बोटावर नाचवणारे शांत संयमी साहसी अष्टपैलू व्यक्तिमत्व हरिभक्त पारायण नानासो पंढरीनाथ महाराज निंभोरा.
पुंडलिका वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव भगवान की जय.
पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो ज्यांची एक थाप निर्जीव वस्तूला सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणायला लावते असे आमचे गोड हरिभक्त पारायण परम आदरणीय परमस्नेही निंबा महाराज निंभोरा.
पुंडलिका वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो जे कीर्तन गायन आणि मृदुंग सर्व म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे संप्रदायातले हरिभक्त परायण उदय महाराज खलानेकर.
पुंडलिका वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो मालपूरकर गायनाचार्य महाराजांसोबत आलेले रवींद्र महाराज मालपूरकर महाराजांनी गावाचा सत्कार स्वीकारावा ही विनंती. पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो कृष्णा महाराज सोनवतकर. त्यानंतर हरिभक्त पारायण प्रदीप महाराज निंभोरा. पिंपरीचे हरिभक्त पारायण गोरखदादा यांचा सत्कार करावा. हरिभक्त पारायण बबन महाराज निंभोरा. हरिभक्त पारायण नाना महाराज सूर्यवंशी निंभोरा यांचा सत्कार करावा.
हरिभक्त परायण राजू महाराज निंबोरा. दोन हजार सव्वीस पर्यंत आपला महाप्रसाद बुक झालेला आहे, तरी त्याच्या पुढे कुणाला द्यायचा असेल तर त्यांनी आताच नारळ घेऊन घ्यायचं आहे. आदरणीय शुभम महाराजांचा प्रश्न होता. भैया महाराज चोपदार, आमचे काका हरिभक्त परायण भैया महाराज चोपदार. त्यानंतर त्यांनाच साथ देणारे हरिभक्त परायण पितांबर महाराज निंबोरा. त्यानंतर हरिभक्त परायण वामन महाराज अंजनविरेकर. त्यानंतर विनेकरी बाबा हरिभक्त परायण गंगाराम महाराज अंजनविरे. हरिभक्त परायण सोमा महाराज निंबोरा. हरिभक्त परायण बाडू महाराज निंबोरा. हरिभक्त परायण कैलास महाराज निंबोरा. हरिभक्त परायण मांगो महाराज निंबोरा. त्यानंतर आपल्या गावाचे विनेकरी बाबा हरिभक्त परायण दिलीप महाराज खामखेडा. ज्यांनी आपल्या सप्ताहाला उत्कृष्ट गोड अशी साऊंड सिस्टीम दिली ते आदरणीय हरिभक्त परायण टी एम कोळी महाराज निंबोरा. हरिभक्त परायण आबा महाराज निंबोरा, ज्यांनी कीर्तनाची लोकसंख्या वाढवण्यासाठी निंबोऱ्यावरून रोज रात्री आपले परमार्थाचे जे संप्रदायाच्या लोकांना इथपर्यंत आणलं असे छगन आसाराम कोळी निंबोरा त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी यायचंय. त्यांनी मोफत सेवा दिलेली आहे.
आणि आपल्या सप्ताहाला ज्यांनी यूट्यूबवर पोहोचवलं असे आदरणीय सुदर्शन महाराज खामखेडा व दादा, आपलं नाव काय? भाऊसाहेब दादा हरिभक्त पारायण यांचा सत्कार करायचा आहे. खूप मोठं काम केलेलं आहे. आपल्या सप्ताहात जे पोच येऊन पोचले नाही आहेत त्यांना त्यांनी यूट्यूबवर देऊन सर्वांना आपल्या गावाचा सप्ताह हा ऐकण्यास मिळाला आहे रोज दररोज. यानंतरचं सूत्रसंचालन गावचे तरुण तरफदार युवा नेतृत्व, अखंड जनसेवेचा अविरत ध्यास ज्यांनी अंगी बांधलेला आहे असे गावचे सरपंच हरिभक्त परायण धीरज गणेश पाटील यांच्याकडे सोपवतो.
हॅलो हॅलो, आपल्या सप्ताहाला पूर्ण आता सदतीस वर्ष झालेले आहे. आज काल्यातून ही समाप्ती झालेली आहे. हरिभक्त पांडुरंग महाराज मालपूरकर यांनी सेवा वेळेवर येऊन चांगल्या प्रकारे सकाळी पाच वाजेपासून मला फोन आला, महाराज मी निघालो असं. त्यांनी वेळेवर येऊन गायीविषयी काल्याच्या कीर्तनात चांगला अभंग घेतला, गावकऱ्यांना समजला, रुचला, फसला. सर गावकऱ्यांच्या वतीने महाराजांचे मी खूप खूप.
काल्याच्या कीर्तनासाठी उपस्थित ज्यांचं गोड असं कीर्तन या ठिकाणी झालं, आदरणीय पांडुरंग बाबा मालपूरकर. आणि या सप्त्याची सुरुवात गावाची आणि वारकरी संप्रदायाची मधली दुवा आदरणीय शुभम महाराज मुंदानेकर यांची लग्नाची पत्रिका आपण सांगितली. लग्न जर खामखेड्यालाच ठेवलं असतं, आपण गोरज मुहूर्ताला तिकडे गेलो असतो, सकाळचं इकडे केलं असतं. कारण महाराज गावाची एवढी सेवा करताय, मग महाराजांची आपण थोडी सेवा केली असती. असो, आदरणीय आमचे सरपंच साहेब धीरज भाऊ हे एक धडाडीचे नेतृत्व आहे. गेल्या पाच वर्ष त्यांनी गावाची सेवा केली. गावाने पुन्हा एकदा त्यांना सेवा करण्याची संधी गावकऱ्यांनी दिली. धीरज भाऊ जे जे मागणी करतात ते नक्की आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. पहिले मागणी केली होती पाणी पुरवठ्याची, स्मशानभूमीची, नंतर मागणी केली लाईटची. महाराजांनी सांगितलं की मी तीन वर्षानंतर आलो आणि डायरेक्ट एकदम चेंजेस, बदल या गावात घडला. नक्की महाराज पुन्हा एकदा महाराजांना पुढची सेवा मिळेल आणि काल्याचंच कीर्तन मिळायला पाहिजे.
म्हणजे मी महाराजांचा शिफारस मी करतोय बुवा, आणि महाराजांच्या हस्तेच त्याचं लोकार्पण आपण करू. सभागृहाची जी मागणी केली आहे ती आदरणीय सरपंच साहेब यांनी तो ठराव लवकर द्यावा. आणि गावात अंधार असतं, तुम्ही लाईट मागितले होत्या, पण ते लाईटाचाही प्रस्ताव वीस लाख रुपये लाईटांसाठी आपण दिलेला आहे. वीस लाख रुपयाचे गावात येणारे उजेड असलं पाहिजे, कारण पुलापासून सगळं अंधार असतं, त्याच्यामुळे आपण वीस लाख रुपयाचे लाईट या गावासाठी मंजूर केलेले आहे. दुर्भाग्याची गोष्ट अशी की आपलं गाव त्या योजनेचं धरणगाव तालुक्यातलं एकमेव गाव आपलं खामखेडा आहे, त्याच्यामुळे ठक्कर बाप्पा योजनेत आपल्याला जे काहीच कमतरता या गावासाठी राहणार नाही. दुसरा विषय, आपण जी जी मागणी करतात ती मागणी आपण, गाव छोटं आहे पण गावगाचं एवढं प्रेम आहे की पारधीपेक्षा जास्त प्रेम खामखेडा आणि अंजनवीऱ्याचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शेतरस्त्याची आपण मागणी केलेली आहे, खामखेडा ते निंबोरा आणि खामखेडा ते चोरगाव, त्याच्यातला एक प्रस्तावित आहे. हे राजकीय व्यासपीठ नाही, पण मी महाराजांची परवानगी घेऊन या राजकीय गोष्टी या ठिकाणी बोलतोय, कारण नारदाची गादी या ठिकाणी आहे आणि मी या ठिकाणी राजकीय विषय घेऊ शकत नाही, पण सरपंचांनी मागणी केली, विनंती केली म्हणून हे दोन शब्द राजकीय बोललो, त्याबद्दल महाराजांची माफी मागतो. कारण वारकरी संप्रदायाचा नियम आहे पंचेचाळीस मिनिटात अकरा वाजता आज आलं पाहिजे. महाराजांनी सांगितलं तुम्हाला पोटी भूक आहे, नक्कीच माझं भाषण लांबवता न घेता सूत्रसंचालन ज्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने केलं, नक्कीच मलाही प्रेरणा तिच्याकडनं घ्यावी अशी वाटते. असं चांगलं सूत्रसंचालन त्यांनी केलं. गायनाचारण वगैरे सगळे माझ्या जवळजवळ ओळखीचे सगळे झालेले आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे या कीर्तन सेवेची आनंद घेतला आणि सगळ्यांनी या कीर्तन सोहळ्यासाठी सप्त्यासाठी हातभार लावला. त्यांचं मी आदरणीय नामदार महोदय आणि एक लोकप्रतिनिधी नात्याने ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या सहकार्य केलं, असंच सहकार्य करत राहा. हिंदू धर्म टिकला पाहिजे, संस्कृती टिकली पाहिजे, त्याच्यासाठी कीर्तन आणि सप्ते झालेच पाहिजे. मी पुन्हा एकदा माझा सत्कार केला गावकऱ्यांनी, आयोजकांनी, त्याबद्दल मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हरी, जय हरी.
हरिभक्त परायण शुभमजी महाराज मंदानेकर.
हॅलो, धन्यवाद भाऊ, तुम्ही जे सांगितलं ते काम मंजूरच होईल अशी मी आशा बाळगतो आणि शुभम महाराजाच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहाल ही तुमच्याकडून मनापासून नक्कीच अपेक्षा आहे, ही विनंती.
हा, रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी. दोन मिनिटात आवरतो, कारण आता सगळ्यांचे भाषण झालेले आहेत.
अखिलकोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने आणि आपल्यासारख्या धर्मसत्ता राजसत्ता उपभोगून लोकांचे कामं करणाऱ्या सगळ्या प्रेमळ मंडळींच्या सहकार्याने चालत असलेला आपला अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आणि आज सप्ताहाचा बोलता बोलता सदोतीस वर्षाचा सप्ताहाचा आज आपल्या आनंदाने काला झाला. ज्यांच्या मुखारविंदातून कीर्तन ऐकलं ते आदरणीय परममित्र पांडुरंग महाराज मालपूरकर फार गोड सुश्राव्य अशा वाणीतून अगदी गोकुळ आपल्या डोळ्यापुढे ज्यांनी अवघ्या अर्ध्या तासात प्रगट केलं त्याबद्दल मी महाराजांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सगळ्या गायक वादकांचे कोटी कोटी आभार. मला सगळ्यांचे नावं माहीत आहेत आणि प्रेमाचेच आहेत. खरं तर आदरणीय दादाही या कीर्तनाला उपस्थित झालेत. म्हणजे मी अतिशयोक्ती नाही सांगत, पण आम्ही ज्या जिल्ह्यातून येतो तो जिल्हा दिल्लीमध्ये नक्षलवादी जिल्हा म्हणून घोषित आहे. आमच्या माणिकराव दादा गेले बिचारे, त्यांनी प्रयत्न केले आणि तो जिल्हा नक्षलवादीमधून काढला. आणि नक्षलवादी जिल्ह्याचे जे आमदार खासदार असतात खरं तर तेही मनमिळाऊ आहेत, पण आतापर्यंत त्यांना कीर्तन ही परंपरा काय असते हे माहीत नाही. तुमचं भाग्य आहे की तुमच्या इथले आमदार खासदार लोकप्रतिनिधी येऊन जर कीर्तन ऐकत असतील तर नक्कीच धर्मसत्ता वाढेल येणाऱ्या काळामध्ये. आणि मला आनंद वाटतो की चार वर्षापूर्वी आदरणीय भाऊ मंत्री असताना आणि बाजूच्या गावात आपल्या साडूच्या मुलाच्या साखरपुडा सोडून ते दीड तास बसून त्यांनी कीर्तन ऐकलं. माझ्या मंदानेकरांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं होतं. आम्ही ते सोशल मीडियावर त्याचा भरपूर असा प्रचार केला होता. मला आनंद वाटला आपण आलात आणि बसून आपण या ठिकाणी कीर्तन श्रवण केलं. आजच्या कीर्तनाचं सूत्रसंचालन ज्यांनी केलं चौदा वर्षामध्ये मला आनंद वाटला की योगेश भाऊ एवढ्या ताकदीने बोलतात. का नाही बोलणार? कारण तुमच्या मतदारसंघाचे नेते जेवढे जोरदार बोलतात तर हे संस्कार त्यांच्यावर राहतीलच. धरणगाव तालुका त्या बाबतीत पुढे आहे. मी जरी नंदुरबार जिल्ह्यातून येतो, शहादा तालुक्यातून येतो, पण माझा मतदारसंघ हाच आहे. आम्ही तुमच्याकरता गावोगावी फिरून प्रचार करतो आणि तुम्हालाही विश्वास आहे की वारकरी संप्रदायाचा आधार घेतला तर इथून पुढचे वीस वर्ष तुमचे कोणी घेऊ शकत नाही. कारण आमच्या प्रत्येक कीर्तनकारांवर तुम्ही प्रेम करतात आणि आमच्या कीर्तनकारांची जेवढी एकी आहे तेवढी समाजात कोणाचीच नसेल हे मी या व्यासपीठावरून सांगेल. मला सगळ्या कीर्तनकारांनी आग्रह केला की आमच्या नेत्यांचं नाव तुम्ही घ्यावं आणि म्हणून आम्ही ते नावही घेतलं. आदराने भाऊंशी आम्ही संपर्कही केला, पण ते काही कारणास्तव नसल्यामुळे मी आपल्याला संपर्क केला. आमचे शालक बिलखेड्याचे आपले दीपक भाऊ यांनी बरेच प्रयत्न करून आम्हाला शाश्वती दिली की आमचे नेते आपल्या लग्नाला उपस्थित असतील. पण मी एक सांगतो, जरा माफी मागून, प्रत्येक राजकारणी माणूस हा बेनिफिट पाहत असतो की परिसरातले लग्न सोडून यांचं एक मतदान नसताना आपण तिथे का जावं, हा प्रश्न तुमच्या मनात येईलच. पण आज तुम्ही मी तुम्हाला सांगेल की जवळजवळ या तालुक्यातून हजार लोक त्या लग्नाला उपस्थित असतील. कारण प्रत्येक गावातील आमच्या खामखेड्याचे जवळजवळ पूर्ण गाव धरलं तर दीडशेचा आकडा धरा आणि जवळजवळ निंबोरा प्रत्येक परिसरात आणि जवळजवळ दीडशे कीर्तनकार जे प्रचार करतात असे कीर्तनकार सगळेच आपल्या मतदारसंघातून तिथे त्या लग्नाला येणार आहेत. त्यांनी जर आपल्याला तिथे पाहिलं तर नक्कीच त्यांना वाटेल की खरं वारकऱ्यावर प्रेम आमच्या भाऊंचा आहे आणि लगेच येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा बेनिफिट दिसेल. मला आठवत नाही पण मी तुम्हाला सांगतो, एकोणावीसशे सत्त्याण्णव ला आदरणीय मनोहरजी जोशी आमच्या गावाला राठेवड प्रकल्पासाठी आले होते. त्यांच्या मनात नाही आणि ध्यानात नाही एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ला स्वर्गीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ते राज्याचे मुख्यमंत्री झाले. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आमच्या गावाला आले. इथून गेल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पद भोगण्याची संधी मिळाली. नंतर मी तुम्हाला सांगतो, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब पी के अण्णांकडून आमच्या मंदाण्याला पाच मिनिटासाठी भेट द्यायला आले होते. तर माझ्या गावाची भूमी एवढी पवित्र आहे की त्यांच्या मनात नाही ध्यानात नाही दाजी साहेबांचा पराभव करून ते मुख्यमंत्री झाले. मला असं वाटतं तुम्ही जर लग्नाला भाऊंना पाठवलं आणि तुम्ही आले तर तीन जणांच्या या भागदौडीमध्ये नक्कीच भाऊंचा नंबर लागू शकतो असं मला वाटतं. ते सहा महिन्याकरता का असेल असेल आपण राज्याचे मुख्यमंत्री होतीलच असं मी सांगेन. तुम्हाला तो विश्वास पटत नसेल की वरती एवढे लोक बसलेले आहेत, पण चिंता करू नका, असा बोलणारा नेता खानदेशातून आम्हाला पाहिजे. माझा निरोप आपण भाऊंना द्यावा. माझी एकच तळमळ आहे की गेल्या पंधरा वर्षापासून मी या परिसरात फिरतो, मी आपले कामं पाहिलेले आहेत, भाऊंचा वारकऱ्यांविषयी प्रेम पाहिलं. मी कुठला राजकीय पक्षाचा नाही, मला दोघी ठिकाणी हात ठेवायला पटत नाही. मी कुठल्याही विरोधकाचं नाव न घेता फक्त भाऊंचं नाव का घेतलं, कारण त्यांचा आमचा संपर्क या गावाच्या माध्यमातून वारकऱ्यांशी जवळचा आलेला आहे. आणि माझी कधीची इच्छा होती की भाऊंनी माझ्या मंदाण्याला यावं. आता मी त्यांना का बोलवतोय, कारण ते राज्याचे मंत्री आहेत आणि हे राज्यच त्यांचे. जसं ज्ञानोबारायांना हे विश्वची माझे घर, असं नाही की फक्त आपण धरणगाव पुरता आपण गेलं पाहिजे, पण इथले सगळे लोक तिथे हजर राहतील तर आपणही त्या लग्नाला यावं. नक्कीच भाऊ येऊ शकले नाही तर तुम्ही तरी अनुयायी म्हणून यावं. तसं मी दोघांना आपल्याला मोड लावलेला आहे प्रोटोकॉलनुसार. आणि आपण आल्यानंतर आपला आमच्या तालुक्याच्या वतीने आमच्या नेत्यांशी आमची बैठक झालेली आहे. आदरणीय चंदू भैया आहेत, त्यांनी मला सांगितलं की आपण आपल्या प्रोटोकॉलने आणा, आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत करू. आमच्या जिल्ह्याचे नेते येतीलच, पण ज्या दिवशी गुलाब भाऊ तिथे आले तर माझं पंधरा वर्षाचं फिरलेल्याचं फळ सार्थकी लागेल असं मी म्हणेन. आणि चोवीस तारीख आपण आपल्या डायरीमध्ये लिहून घ्या. तसं मी संपर्क साधतो, तुम्ही आलेला आहातच, मी स्वतः येईलच. त्यामुळे माझे लांबलेले शब्द मी थांबवतो आणि पुन्हा माझ्या खामखेड्यांवर आपण प्रेम करतात आणि या ग्रामस्थांवर आम्ही प्रेम करतो. आम्हाला नक्कीच पंधरा वर्षात ज्यांनी मोठं केलं, या गावाचे आमच्यावर उपकार आहे, त्या उपकाराची परतफेड आमच्याकडून जेवढी होईल तेवढी आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आपल्याला दिलेलं जे काम सांगितलेलं आहे सभागृहाचं, ते आपण लवकरच येणाऱ्या काळात पूर्ण कराल ही शाश्वती देतो. परिसरातून आलेल्या मंडळींचे आभार. आणि या ठिकाणी आमचे महाराजांनी म्हणजे आदरणीय दादांनी फार गोड सुंदर या ठिकाणी यंत्र आणलेलं आहे. वीस प्रकारचे मंत्र या यंत्रातून बोलले जातात. ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी कीर्तन झाल्यावर संपर्क करा. पण माझ्या लग्नाच्या निमित्ताने मी हाच आहे फिक्स केलेला आहे, म्हणून म्हणजे तरी घ्या असं माझं मत नाही, नाही ते नाराज होतील विनाकारण, त्यामुळे <laughs> तरी घेतील, तुम्ही चिंता करू नका. आपण तशी ऑर्डर दिलेली त्यांना, त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी घ्यायचंय. काय किंमत आहे त्याची? अडीचशे रुपये किंमत आहे. ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी तो संपर्क साधा. सगळ्यांचे कोटी कोटी आभार. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. दादांचे.